काय बनवते आज?
मी पावभाजी बनवते.
पावभाजी? अरे अजून बनली नाही, मला तर भूक लागली.
हा, 8च वाजले ना, मी तुम्हाला 10 मिनिटात पावभाजी बनवून देईन.
10 मिनिटात पावभाजी? 10 मिनिटात पावभाजी कशी बनेल?
हा, कुकरमध्ये बनवते ना, 10 मिनिटातच होणार आहे.
चला बघू कशी बनवते ते. बघूया काय 10 मिनिटात पावभाजी बनवते, काय काय आहे त्याच्यामध्ये, काय काय टाकणार आहे.
आता मी भाज्या सगळ्या चिरून घेतल्या आहेत. आता 10 मिनिटात कुकरला पावभाजी होणार आहे. कांदा चिरून घेतलाय, टोमॅटो चिरून घेतलाय, गाजर चिरून घेतलाय. बीट नाहीये ना तर मी बीट सुद्धा घालते, बीटने कलर छान येतो. आता आपली पावभाजी बीट नाहीये तर थोडासा रंग लाल नाही येणार, पण छान होईल. शिमला मिरची घेतलाय, बटाटा थोडासा जास्त घेतलाय, मटार घेतलाय आणि फ्लावर उकडून घेतलेला आहे थोडासा, म्हणजे त्याचा स्मेल निघून जातो. आणि आता मी बघा फोडणीला लसूण घातलेला आहे इकडे. लसूण घातल्यानंतर मी याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घालणार आहे. अगदी 10 मिनिटाच्या आत आपली कुकरला पावभाजी होणार आहे. कांदा टोमॅटो थोडासा परतून घेऊया फक्त, तेवढाच वेळ आपल्याला जाणार आहे.
घड्याळात आता 8 वाजलेले आहेत. बघू ही 10 मिनिटात पावभाजी बनवते का.
हे बघा, आपलं अगदी 1 मिनिटामध्ये कांदा आणि टोमॅटो मऊ झालाय. आता मी सगळ्या भाज्या घालून घेणार आहे. जेवढ्या आपण भाज्या कापल्यात तेवढ्या सगळ्या घालून घ्यायच्या आणि सगळ्या हेल्दी आपण पावभाजी बनवतोय. फ्लावर पण घालून घेऊया. फ्लावर कधी पण उकळून घालायचा, म्हणजे त्याचा उग्रवास निघून जातो आणि काही त्याच्यामध्ये असेल कीड वगैरे तर ती पण आपल्याला समजते. तर बघा आता फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये आपलं एवढं झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये हळद घालणार आहे, थोडासा मसाला घालणार आहे, किती तिखट हवा तसा, आणि मिरची पूड घालणार आहे कलरसाठी. बीट नाहीये त्यामुळे मी थोडीशी जास्त घालते. हळद पण थोडीशी घालते म्हणजे रंग छान येईल. आता छान मिक्स करून घेऊया. आता शेवटी मी पावभाजी मसाला घालणार आहे, 1 चमचाभर, अंदाजाने घालते. जर कमी वाटला तर आपण नंतर सुद्धा वरून घालू शकतो. मसाला चांगला मिक्स झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी गरम पाणी घालते, भाज्या सर्व बुडेल एवढा मी गरम पाणी घालणार आहे. बस आता आपण 7-8 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे आणि उरलेलं मीठ वगैरे बटर वगैरे शेवटी घालणार आहोत. आता मी 7-8 शिट्ट्या काढून घेते कुकरला. 5 मिनिटात मी कुकर लावलेला आहे. आता अजून 5 मिनिटामध्ये शिट्या होतील. त्यानंतर बटर, मीठ घातलं, कोथिंबीर घातली, वरून स्मॅश केलं की आपली भाजी तयार. पाव गरम करायचे आणि खायला घ्यायचे.
आता आपल्या 7-8 शिट्या झालेल्या आहेत. आता ही शिटी झाली की मी गॅस कमी करणार. आता गॅस कमी केल्यानंतर अजून 2-3 मिनिटं स्लो गॅसवरती शिजून देऊया आणि मग आपण गॅस बंद करूया. कोथिंबीर आपल्याला वरून पेरायची आहे, बटर घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे आणि स्मॅश करायची आहे. आता 2 मिनिटं झालेले आहेत, मी गॅस बंद करते. थोडा वेळ वाफ उडून देऊया आणि कुकर ओपन करूया. आता 2 मिनिटं झालेली आहेत आणि वाफ पण उडलेली आहे. आता आपण उघडून बघूया. वा, बघा सुंदर असा कलर आलेला आहे आणि भाज्या सगळ्या शिजलेल्या आहेत. आता आपण मीठ घालूया, कोथिंबीर घालूया आणि बटर घालूया आणि मिक्स करून घेऊया पहिले. आता मी गॅस चालू करते. आता आपण भाज्या स्मॅश करून घेऊया की आपली पावभाजी रेडी आहे. बीट असेल तर किसून वरतून घालायचा आणि भाज्या घालताना सुद्धा घालायचा, की खूप छान रंग येतो. रंग वगैरे टाकायची गरज नाही. आता मी फक्त काश्मीरी मिरची पूड टाकली आहे तरी पण छान रंग आलाय. एकदम स्मॅश केलेली पाहिजे असेल तर खूप स्मॅश करा, नाहीतर मग थोडीशी भाज्या ठेवल्या अख्ख्या अर्ध्या तरी चालतील, तुम्हाला जसं आवडेल तसं. आणि आपली पावभाजी रेडी झालेली आहे. 10 ते 12 मिनिटांमध्ये पावभाजी कुकरमध्ये रेडी होते. बघा खूप छान टेक्स्चर आलेला आहे. हेल्दी अशी कुकरमधली पावभाजी तयार झालेली आहे. अजून अर्धा मिनिटभर आपण परतूया, कारण मीठ वगैरे आत्ताच घातलेलं आहे, आणि मग सर्व करूया. हे बघा, एका बाजूला मी ब्रेड गरम करून घेते. ब्रेड गरम करते. आम्ही कोरोनापासून पाव खात नाही, आम्ही ब्रेडच खातो, तर तीच सवय झालेली आहे. आणि गरम करण्यासाठी मी बटर नाही, साजूक तूपच वापरते.
अरे झाली की नाही पावभाजी?
हो झाली, भाजी पण तयार आहे, पाव सुद्धा शेकवलेले आहेत. तुम्हाला 2 मिनिटात देते.
आता मला भूक लागली, लवकर वाढ.
आता सर्व करते तुम्हाला, चला.
अरे वा, 10 मिनिटात पावभाजी बनलेली आहे कुकरमध्ये. थोडंसे 1-2 मिनिटं इकडे तिकडे चालतात, पण बनली आहे, बनली आहे.
मस्त गरमागरम पावभाजी झालेली आहे. कशी झाली ते पण सांगा. रेडी. तर बघा खाऊन आणि कशी झाले सांगा.
हा जरा बघतो. मस्त, एकदम मस्त पावभाजी झाली आणि ती 10 मिनिटात तयार झाली मेन म्हणजे. अरे वा. आणि मला ही घरची पावभाजी आहे ना ती मला बाहेरच्या पावभाजीपेक्षा खूप आवडते. एकदम मस्त होते, एकदम लाजवाब पावभाजी झालेली आहे.
तर आजचा आमचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि आजची 10 मिनिटात बनवलेली पावभाजी ही रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा.
खात राहा.
बाय फ्रेंड्स, नमस्कार.